अशाच ताज्या व महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या नाशिक प्लस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला.
मालेगाव तालुका पोलिसांची मोठी कारवाई, लाखो रुपयांची विदेशी मद्यसाठा जप्त. मालेगाव मालेगाव तालुका पोलीस स्टेशनचे पी I Khatal Saheb, P S I Chavan Saheb, police शिपाई श्रीकांत कोळी व त्यांच्या सहकाऱ्यांनी चाळीसगाव फाटा येथे नाकाबंदी करीत असताना एक संशयित वाहन अडवण्याचा प्रयत्न केला असता वाहन न थांबता ड्रायव्हर सुसाट घेऊन गेला असता पोलिसांनी त्याचा पाठलाग करत टेरे फाटा येथे वाहन अडवण्यात यश. ड्रायव्हर किन्नर वाहन सोडून फरार.
दहाच्या सुमारास नाकाबंदी दरम्यान मालेगाव तालुका पोलीस स्टेशनचे पी एस I Chavan साहेब आणि त्यांची जी टीम आहे त्यांनी एक संशयित वाहन अडवण्याचा प्रयत्न केला. ते वाहन चाळीसगाव फाटा इथे अडलं नाही, त्यांनी पाठलाग करून पुढे टेरे फाटा या ठिकाणी ते वाहन अडवलं आणि त्या संशय संशयित जे वाहन होतं त्याच्यातले ड्रायव्हर आणि क्लीनर हे त्यावेळेस पळून गेले आणि वाहन त्यांनी तिथे त्याच जागी ठेवलं. तर त्याचा संशय आल्याने त्याला सील होतं, त्यामुळे त्यांनी ते पोलीस स्टेशनला आणलं आणि परत तिथे पोलीस स्टेशनला त्याचा पंचनामा केला असता ते वाहन उघडून पाहिलं असता त्या वाहनामध्ये विदेशी दारू आढळलेली आहे. वेगवेगळ्या ब्रँडची आणि वेगवेगळ्या किमतीची दारू आहे आणि त्याची एकूण किंमत साधारण वीस लाख बहात्तर हजार आहे, ही अंदाजित किंमत आहे आणि बारा लाखाची टेम्पोची किंमत असं मिळून एकूण बत्तीस लाख बहात्तर हजाराचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. त्याचा पंचनामा करून एफ आय आर झालेली आहे आणि पुढील तपास सुरू आहे. हा माल कुठून आला, कुठे चालला याबाबत पोलीस तपास करत आहेत. आमची टीम जिथून फॉरवर्ड लिंकेजेस आणि बॅकवर्ड ज्या लिंकेजेस आहेत त्याचा कसून तपास करणार आहेत आणि ही जी दारू आहे ही बनावट आहे किंवा खरी आहे याबाबत सुद्धा आम्ही एक्साईज डिपार्टमेंटची मदत घेऊन आम्ही पुढील तपास करू.
सर, वाहन वाहन क्रमांक वगैरे.
धन्यवाद. त्याचं जे वाहन आहे, वाहन क्रमांक याचा N L zero one A C अठ्ठावीस बहात्तर. याचं रजिस्ट्रेशन जे आहे ते ॲड्रेस आहे तो कोहिमाचा दाखवतोय, परंतु हे तपासात पुढे निष्पन्न होईल की काही खऱ्या गोष्टी आहेत, डॉक्युमेंट्स किती खरं.